नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आळंदी पंढरपूर महामार्गावरती दिनांक सोळा मार्च रोजी पन्नास टन सिमेंट टँकर जो सोलापूरवरून पुण्याकडे निघाला होता तो पिंपरद तालुका फलटण येथील काय पेट्रोल पंप विठू माऊली पेट्रोल पंपाच्या समोर पलटी झाला होता आणि तो टँकर आज दोन क्रेनच्या सहाय्याने या ठिकाणी उभा करण्यात येत आहे. अतिशय अवजड असा हा टँकर या ठिकाणी बारामतीवरून आणलेल्या दोन क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी सरळ करण्याचे काम सध्या युद्धपातळीवरती या ठिकाणी सुरू आहे. आळंदी पंढरपूर महा पालखी महामार्गाचे काम आता जवळपास पूर्ण होत आले आहे आणि दिनांक सोळा मार्च रोजी पहाटे तीनच्या सुमारास हा टँकर जो सिमेंट सिमेंट कंटेनर जो सोलापूरवरून पुण्याकडे निघाला होता आणि पहाटे तीनच्या सुमारास पिंपरद तालुका फलटण येथील विठुमाऊली पेट्रोल पंपाच्या समोर डिवायडरचा अंदाज न आल्यामुळे या ठिकाणी या चालकांकडून ताबा सुटल्यानंतर हा पलटी झाला होता. तब्बल तीन दिवसानंतर आता हा टँकर या ठिकाणी उभा करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. अवजड असा टँक हा कंटेनर जो पन्नास टनाचा वजन असलेला हा कंटेनर सिमेंट भरलेला होता आणि यामध्ये सिमेंट भरल्यामुळे हा टँक टँकर उचलणं अवजड आहे, उचलणं अवघड जात होतं. आणि आज दिनांक अठरा मार्च रोजी या ठिकाणी सकाळी साधारण अकरा वाजण्याच्या सुमारास दोन क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी दोन क्रेन मोठ्या पाचारण करण्यात आल्या आहेत, ज्या बारामती येथून क्रेन आणण्यात आले आहेत आणि सध्या हा कंटेनर सरळ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. गेली तीन तीन दिवस या ठिकाणी हा कंटेनर या ठिकाणी पडलेल्या अवस्थेत होता, यामुळे संपूर्ण रस्ता हा ठप्प झाला होता. जो आळंदी पंढरपूर महामार्गाचा बायपास आहे तो ठप्प झाला होता आणि तो आता पूर्णपणे मोकळा या ठिकाणी करण्याचं काम सुरू आहे. दोन क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी हा कंटेनर जो सिमेंटने भरलेला आहे तो कंटेनर आता सरळ करण्यासाठी दोन क्रेन या ठिकाणी लावण्यात आले आहेत आणि काही वेळातच युद्ध पातळीवरती हे काम आता सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता इतरही दोन कंटेनर जे सोलापूरकडून पुण्याकडेच निघालेले आहेत तेही या ठिकाणी पाठीमागं थांबून आहेत आणि हा कंटेनर उचलण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे. आळंदी पंढरपूर पालखी महामार्गाचे काम आता अंतिम टप्प्यात आलेले आहे. जेमतेम थोडेफार काम या ठिकाणी शिल्लक असताना अशा प्रकारचे काही अपघात या ठिकाणी होत आहेत.
जो हा कंटेनरचा अपघात होता यामध्ये चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. मात्र गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी हा कंटेनर पडून राहिलेल्या अवस्थेत होता आणि अवजड असल्यामुळे जवळपास पन्नास टन वजन असल्यामुळे हा कंटेनर उचलणं या ठिकाणी अवघड आहे. आज ज्यावेळेस बारामती येथून दोन क्रेन पाचारण करण्यात आले आहेत, आपण पाहू शकता ही मोठी क्रेन आहेत आणि या दोन क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी हा कंटेनर आता उब सरळ करण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. सोलापूर येथून सिमेंट घेऊन जाणारा पुण्याकडे जाणारा हा कंटेनर आहे. पन्नास टन वजनाचा कंटेनर आणि तो उचलण्याचं काम या ठिकाणी आता सुरू आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी पिंपरद तालुका फलटण.